नमस्कार मित्रांनो, शिरीष उटगे म्हणून आहेत, त्यांनी दोन महिन्यापूर्वी आपलं अधिकृत सभासदत्व सभासदस्यत्व घेतलेलं आहे. त्यांच्या पुढचा स्टार हा तुम्ही रंग पाहू शकता. बालाजी मुळेंनी चार दिवसापूर्वी घेतलेला आहे, त्यांच्या नावापुढचा तुम्ही स्टार पाहू शकता. एस डी वादोनकर म्हणून आहेत, त्यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी जॉईन केलेलं आहे. तर इथं यूट्यूबतर्फे काही सभासदांच्या पातळ्या सांगितलेल्या आहेत. आता आपण इथं WhatsApp chat call, WhatsApp chat call असं मराठी आणि इंग्लिश असं नोंदणीकृत सभासद सभासदस्यत्वासाठी पर्याय ठेवलेले आहेत. बॅजेसमध्ये तुम्ही आता पाहू शकता, नवीन मेंबरला हा पहिला स्टार येणार, एक महिन्यानंतर रंगात थोडा बदल होणार, दोन महिन्यानंतर परत रंगात बदल होणार, सहा महिन्यानंतर, बारा महिन्यानंतर, चोवीस महिन्यानंतर, छत्तीस महिन्यानंतर आणि अठ्ठेचाळीस महिन्यानंतर. इमोजीचा ऑप्शन आहे. ते काय अजून केलेलं नाही आहे. Recognition on your channel page, select with members profile picture if you have eight members, recognize in video description, select with member profile picture if you have eight plus members, members milestone charge for each month of membership, members earn a highlighted message to send on live chat. तर काय आता जसं स्थित्यंतर म्हणतो तसे हे स्थित्यंतर म्हणू शकता. एस डी वादनकर असतील, बालाजी मुळे असतील किंवा शिरीष उटगे साहेब असतील, सर्वांचं नोंदणीकृत सभासद होण्याबद्दल धन्यवाद. इतरही सदस्य लवकरच जॉईन व्हा. Best practices. There are several steps you can try to help be more successful with your channel memberships. They include the following. Create a members only post. Create a public post to convince viewers to join. Talk about membership in your video. Turn on members only chat in live streams. Links to share. Invite viewers to join your channel. तर यूट्यूब आपल्याला जी सेवा पुरवत आहे त्या सेवेच्या बदल्यात त्यांनी आपल्याला काही गोष्टी करण्यास सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त मेंबर्ससाठी काही पोस्ट असतील किंवा मेंबर्सला वेळोवेळी त्या मेंबरशिपसाठी जॉईनिंग करण्यासाठी सांगणं असेल किंवा मेंबरशिपबद्दल व्हिडिओमध्ये बोलणं असेल किंवा फक्त टर्न मेंबर्स म्हणजे आपल्या रजिस्टर्ड मेंबर्ससाठी लाईव्ह चॅट करणं असेल. एकंदरीतच आज जे सांगत आहेत तर भविष्यामध्ये आपण असं म्हणू शकत नाही की त्यांचे काही फीचर्स ते चेंज करू शकणार नाहीत. लक्षात आलं का? तर शिरीष उटगे साहेब असतील, बालाजी मुळे साहेब असतील किंवा एस डी वादनकर साहेब असतील, आपलं तर चॅनलच्या ह्या मेंबरशिपमध्ये स्वागतच आहे. पण आपण देखील आपल्या इतर साथीदारांना देखील याबद्दल सविस्तर वर्णन करून त्यांना समजावून सांगताल अशी आशा करतो. आणि आपल्या जगभरातून जे आपले दर्शक प्रेक्षक आहेत शंभरहून अधिक देशांमधून किंवा अडुसष्ट लाखांपेक्षा अधिक किंवा आत्ता हे जे नोंदणीकृत आहेत सभासद, नोंदणीकृत सभासदांना विनंती आहे की त्यांनी इतर लोकांपर्यंत चॅनलची माहिती पोचवायची, तसेच ती इतर दर्शक प्रेक्षकांनी देखील पोचवावी.
यूट्यूब तर्फे दर्शक प्रेक्षकांच्या माहितीसाठी जनहितार्थ सादर. नेहमीप्रमाणे दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईबच्या तिथं एक जॉईनचा ऑप्शन आहे, तर जॉईन करा. यूट्यूबतर्फे जे काही पर्याय दिलेले आहेत तर ते पर्याय निवडा. पहिला पर्याय, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा.